काल दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साधारण सातच्या आसपास पोलीस स्टेशनला ढाण्यांबा कक्षात एक इसम मोटरसायकल वरून कोल्हापूरून आला होता आणि त्यांनी असं सांगितलं की त्याने शिरोलिया मडिसे येथे तो राहत असून त्या ते ठिकाणी त्याने ते त्याच्या पत्नीवरती चाकूने वार केले आहेत आणि त्या ठिकाणून पळून येऊन तो आता आमच्या पोलीस स्टेशनला हजर झालेला आहे नमुद इसमाकडे चौकशी केल्यास त्याचं नाव सचिन चंद्रशेखर राजपूत वय तेहतीस वर्ष आर्मीमधनं तो डिसमिस झाला होता आणि त्या असं लक्षात आलं की त्याने ते त्या ठिकाणी त्याच्या घरामध्ये पत्नीला वार केला असं सांगत होता म्हणून तात्काळ शिरोली अमाडिसी पोलीस स्टेशन कोल्हापूर ग्रामीण यांना संपर्क करून तेथील पथक नमोद विस्माच्या घरी पाठवले घरी कुलूप होतं ते कुलूप तोडून पाणी केले असं अशी कोणती घटना त्या ते ठिकाणी दर्शवण्यात आली नाही त्यानंतर पुन्हा Uh, आमच्या पोलिसांचे uh, महिला पोलिस उपनिरीक्षक राधा जेव घाले व मी स्वतः मुद आरोपीला एंट्रवट केला असता त्या इंट्रोशनमध्ये त्यानंतर असं सांगितलं की तो uh, कोल्हापूरकडे पत्नीला मोटरसायकलवर ज्योतिबादर्शने घेऊन जातो असं सांगून घेऊन गेला रस्त्यात त्यांचा वाद झाला आणि त्यानंतर तिथं जो एक घाट लागतो त्या घाटामध्ये निर्जनस्थळी नेऊन तिच्यावरती चाकूने वार करून ती बेसू होत असताना तिथे सोडून तो पळून या ठिकाणी आला आणि सतत प्रवास करत या ठिकाणी जे पोल्युशन दिसेल त्या पोल्युशनमध्ये तो आला त्या पत्तीने ह्या पोल्युशन आला होता तत्काळ सदर आरोपीकडनं त्या स्पॉटची आम्ही जी पी एसद्वारे माहिती घेतली जी पी एसवरचा तो मॅप संबंधित पोलीस स्टेशनचे ए पी आय गायकवाड यांना पाठवला त्यांनी तात्काळ त्यांचं पथक घेऊन जी पी एसचं जे लोकेशन आम्ही त्यांना पुरवलं होतं आरोपीच्या मार्फतीने त्या लोकेशनवर जाऊन पाणी केले असता त्या ठिकाणी एक ह्याची पत्नी शुभांगी हिचा मृतदेह आढळून आला सदर मृतदेह त्यांनी ताब्यात घेतला नंतर हा आरोपी आम्ही निगराणीमध्ये जवळजवळ संध्याकाळी सात वाजेपर्यंत ठेवला दरम्यान त्यांचं पोलीस पथक सात वाजता आपल्या पोलीस स्टेशनला आलं आणि नमूद आरोपी ह्या पोलिस शिरोली एमआडसी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे या आरोपीवरती इंटरव्हि असं समजते की तो आर्मीमधून भगड झालेला आहे म्हणजे आर्मीमधून पळून आलेला आहे आणि कलबुर्गी जिल्ह्यामध्ये एका गावी त्याच्याविरुद्ध एक गुन्हा दाखल आहे तीनशे आता ज्या अशी माहिती प्राप्त झाली आहे त्याबाबत आम्ही त्यांना कळवलेला आहे हो आरोपी स्वतःहून पोलीस स्टेशनला आला परंतु आधी तो माहिती संदिग्ध माहिती देत होता घटना घडलेली हे त्याला माहिती होतं परंतु माहिती देताना तो आम्हाला देखील दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होता पण आपण नंतर इंट्रॉगेशनमध्ये हे सगळं माहिती त्याच्याकडून उघड केली आणि मग ती बॉडी आपण शोधण्यासाठी त्या पोलीस पथकाला इथून मदत केलेली ओके okay. धन्यवाद थँक्यू